SANGLI Balajinagar परिसरात राहणाऱ्या एका महिलेला वर्क फ्रॉम होम करून लाखो रुपये देण्याचे आमिष दाखवत तब्बल 4,50,000 ऑनलाईन गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. सदर फसवणुकीची घटना ही दिनांक 30 जानेवारी ते दिनांक 4 फेब्रुवारी 2025 या कालावधीत घडली आहे. या प्रकरणी रुकैया तौफिक पटेल, राहणार बालाजीनगर, गेट क्रमांक 3च्या समोर, SANGLI यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी रुकैया पटेल या गृहिणी असून त्या आपल्या कुटुंबियांसह संजयनगर परिसरातील बालाजीनगर येथे राहतात. दिनांक 30 जानेवारी रोजी त्यांना एका अनोळखी क्रमांकावरून मोबाईलवर फोन आला. संबंधित व्यक्तीने रुकैया यांना तुम्हाला घर बसल्या नोकरी देण्याचं आमिष दाखवलं. याकरिता काही रक्कम भरायला लागेल असं सांगितलं, परंतु रुकैया यांनी ऑनलाईन पैसे देणार नसल्याचं स्पष्ट केलं. त्यामुळे संशयितांनी त्यांना टेलिग्रॅम ॲप डाउनलोड करण्यास सांगून त्या माध्यमातून काही लिंक पाठवल्या. त्या माध्यमातून संशयिताने ऑनलाईन पद्धतीने फिर्यादी रुकैया पटेल यांच्या बँक खात्यातील 4,50,000ची रक्कम परस्पर काढून घेतली. हा प्रकार लक्षात आल्यावर रुकैया यांनी पोलीस ठाण्यात धाव घेऊन संशयिताविरोधात फिर्याद दिली. पोलिसांनी काही संशयितांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.